चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला निवसा. टाळ घोषातूनी साद येते तुझी दावते वैष्णवाना दिशा. दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेवुनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा. आज हरपल देह भान, जीव झाला खुळा बावळा. पाहण्या गा तुझ्या लोचनात बाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेषं दधानं गवावृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.
मुखदर्शन भावे आता तू सकल जगाचा त्राता. घे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवतो माथा.
परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं.
वैराग्यवंतम सुविचारयुक्तम नमामि जोगम शिरसा गुरुंतम. पाचच मिनिटं माझ्या हातामध्ये आहे. कर्णोपकरणे आणि स्वानुभव अशा दोन्हीही अंगाने स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेविषयी जर बोलायचं झालं तर पाच मिनिटं फारच आहेत आणि जर बोलायचं झालं तर पाच मिनिटं फारच थोडे आहेत. काय बोलावं आणि काय काय बोलावं अशा दोन्हीही प्रश्न माझ्यासमोर उपस्थित आहेत. त्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाही. वारकरी शिक्षण संस्थेविषयी बोलायला गेलो तर पाच मिनिटं फार आहेत ते एवढ्या करता, कारण संस्थेविषयी अंतःकरणात निर्माण झालेल्या भावना जर बोलून दाखवायच्या ठरवल्या आणि बोलायला जर प्रारंभ केला तर एकही शब्द माझ्या मुखातून बाहेर पडणार नाही, इतका सध्या मी भावनात्मक दृष्टीने भारावलेलो आहे. आणि पाच मिनिटं कमी पडतील ते एवढ्या करता की वारकरी शिक्षण संस्थेतली भव्य गुणात्मक परंपरा आणि तत्संबंधाने माझ्या अंतःकरणात निर्माण झालेल्या भावना यामध्ये मोठं कोण हे ठरवण्याची स्पर्धा अजूनही चालू आहे. त्यामुळे काय बोलावं हा प्रश्न आहे. शांतिब्रह्म मारुती बाबा पाठामध्ये नेहमी सांगत असतात, निजधामाला जाताना भगवान श्रीकृष्णाने आपलं जे तेज आहे ते श्रीमद भगवद्गीतेच्या ठिकाणी ठेवलं. समाधिस्थ होताना माऊली ज्ञानोबारायांनी आपलं तेज ज्ञानेश्वरीच्या ठिकाणी ठेवलं. वैकुंठाला जाताना जगद्गुरु तुकोबारायांनी आपलं जे तेज आहे ते पंचम वेद तुकोपनिषद आपण ज्याला संबोधतो अशा गाथ्याच्या ठिकाणी ठेवलं. तसं स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री जोग महाराजांनी आपलं जे तेज आहे ते या वारकरी शिक्षण संस्थेच्या ठिकाणी ठेवलं. या वारकरी शिक्षण संस्थेच्या भिंतींना जर आपण कान लावाल तर एकच ध्वनी आपल्याला ऐकू येईल, लाडकी लेक मी संतांची. सद्गुरु श्री जोग महाराजांपासून तर वैकुंठवासी बोधे बाबांपर्यंत मजवरी कृपा बहुतांची. मानवी जीवनामध्ये पायरीला अत्यंत महत्व आहे. एक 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 पायरी आपण चढत या अवस्थेपर्यंत येतो. पायरी फार महत्वाची आहे. पायरीचा उपयोग चढून जाण्याकरता होतो हे जरी म्हणणं खरं असलं तरी सगळ्या पायऱ्या चढून जायच्या नसतात. काही पायऱ्या पाय देऊन चढाव्या लागतात आणि काही पायऱ्या डोकं ठेवून चढाव्या लागतात. अशा दोन्ही पायऱ्या आहेत. एकदा श्री गुरु उल्हास बाबांनी पाठामध्ये एक वाक्य सांगितलं होतं, जिथे डोकं ठेवायचंय तिथे डोकं लावू नये आणि जिथे डोकं लावायचंय तिथे डोकं ठेवण्याच्या भानगडीत पडू नये. पायरीला अत्यंत महत्व आहे. काही पायऱ्या पाय देऊन चढायच्या, काही पायऱ्या डोकं ठेवून चढाव्या लागतात. भूवैकुंठ पंढरपुरामध्ये रावळात गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेतो, कारण समोर साक्षात ब्रह्मांड नायक पांडुरंग परमात्मा उभा आहे म्हणून. आळंदीमध्ये आम्ही सगळ्यात पहिल्यांदा श्री संत हैबत बाबांच्या पायरीचं दर्शन घेतो, कारण समोर माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय समाधिस्थ आहेत म्हणून.
श्रीमान रायगडाच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊनच आम्ही नंतर गड चढायला सुरुवात करतो, कारण त्या गडावर आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. म्हणून तसं तुम्ही आम्ही सर्व साधक या वारकरी शिक्षण संस्थेच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊनच पाठामध्ये जातो, कारण ही वारकरी शिक्षण संस्था म्हणजे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराजांचं जिवंत स्मारक आहे, जिवंत स्मारक. आणि म्हणून आम्ही धन्यवान आहोत, भाग्यवान आहोत की आम्हाला या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकण्याचा हा मोठा अवसर, ही संधी प्राप्त झाली. या संबंधाने मला एक हिंदीतलं पद आठवतं. धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया, चरण कमल की धूल बना में, चरण कमल की धूल बना में, मोक्ष द्वार तक आया, मोक्ष द्वार तक आया, धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया. शेवटी एक छोटासा भाव सांगतो आणि शब्दांना विराम देतो. मी माझ्या सराव कीर्तनातही सांगितलं होतं, जेव्हा स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज त्यांचं वैकुंठ गमन झालं असेल, तेव्हा ते जेव्हा वैकुंठात गेले तेव्हा त्यांच्या मागे मागे त्यांचे गुणही गेले. कारण गुण हा गुणी माणसाचा आश्रय करून राहतो. गोड आणि साखर, प्रकाश आणि सूर्य जसा वेगळा करता येत नाही, तसं गुण आणि गुणी गुणवान गुणवंत वेगळे करता येत नाही, तो त्यांचा आश्रयाने राहतो. जोग महाराजांच्या मागे त्यांचे गुणही गेले, सगळेच गुण गेले. जोग महाराज म्हटले, अरे बाबा तुमचं माझ्या मागे काय काम आहे, तुम्ही कशाला आला इकडे? गुण म्हटले, महाराज तुमच्याशिवाय आम्हाला कोणाचा आश्रय आहे, तुम्ही आहात म्हणून आम्हाला शोभा आहे. ज्ञानोबराईमुळे ज्ञानाला शोभा, तुकोबराईमुळे वैराग्याला शोभा, तुम्ही आहात म्हणून आम्हाला शोभा आहे, आम्ही तुमच्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा जोग महाराज म्हटले असावेत, अरे बाबांनो मी गुणातीत स्वरूपाला प्राप्त झालोय, आता मला काय तुमची आवश्यकता आहे, आता मी स्वानंद सुख सुखाला प्राप्त झालेलो आहे, आता मला तुमची आवश्यकता नाही, तुम्ही आल्या वाटे पुन्हा परत जा. हा जोग महाराजांचा शब्द शिरसावंद्य मानून ते सर्व गुण पुन्हा आले, या पृथ्वी तलावर आले आणि त्या गुणांनी या वारकरी शिक्षण संस्थेचा आश्रय केला. स्वानंद सुखनिवासी सद्गुरु सद्गुरु श्री जोग महाराजांची शांती श्री गुरु शांती बाबां शांती ब्रह्म बाबांच्या आश्रयाने राहते. सद्गुरु श्री जोग महाराजांचं अंतःकरण श्री गुरु नानांच्या आश्रयाने राहतं. सद्गुरु श्री जोग महाराजांचा आशीर्वाद प्रेममूर्ती शास्त्री बाबांच्या आश्रयाने राहतो. सद्गुरु श्री जोग महाराजांचं भजन श्री गुरु परमेश्वर बाबांच्या आश्रयाने राहतं. सद्गुरु श्री जोग महाराजांचं साधकांविषयी असणारं प्रेम साधक हृदय संजीवनी श्री डॉक्टर बाबांच्या आश्रयाने राहतं. सद्गुरु श्री जोग महाराजांचं तेज श्री गुरु भास्कर बाबांच्या आश्रयाने राहतं. सद्गुरु श्री जोग महाराजांची ज्ञानेश्वरीवर असणारं प्रेम श्री गुरु शिंदे माऊलींच्या आश्रयाने राहतं. सद्गुरु श्री जोग महाराजांची साधना श्री गुरु मोठे माऊलींच्या आश्रयाने राहते. सद्गुरु श्री जोग महाराजांचा व्यवहार आमचे मुळीक महाराजांच्या आश्रयाने राहतो. सद्गुरु श्री जोग महाराजांची ऐश्वर्य संपन्नता पाटील महाराजांच्या आश्रयाने राहते. कधी पंगतीमध्ये कमी पडत नाही. सद्गुरु श्री जोग महाराजांच्या ठिकाणी असणारं पावित्र्य, स्वच्छता आमचे महेश महाराजांच्या आश्रयाने राहते. एवढंच नाही तर स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री जोग महाराजांची वाणी श्री गुरु आत्माराम बाबांच्या आश्रयाने राहते. सद्गुरु श्री जोग महाराजांची ज्ञानोबराई विषयी असणारी गुरुभक्ती हरिभक्तपरायण सीताराम बाबांच्या आश्रयाने राहते. सर्व सर्वच आश्रयाने राहते. कोण राहिले? बाबा. बाबा क्षमा, गुरुवर्य उल्हास बाबा राहिले, म्हणजे मुद्दामूनच मागे ठेवले बाबा. आपण एकदा जोग महाराजांच्या प्रतिमेकडे एकदा दृष्टिक्षेप टाका. बघा महाराजांकडे बघा, महाराजांच्या हातात काठी नाही. महाराज सध्या समाधी अवस्थेमध्ये बसलेले आहेत, अशा पद्धतीची त्यांची आसनं आहेत. महाराजांच्या हातात काठी नाही, पण असं म्हणतात त्यांच्या हातामध्ये एकेकाळी काठी होती. महाराजांच्या हातात काठी असायची, पण ती काठी तिथून गायब झाली उल्हास बाबांच्या हातात. सांगण्याचा सांगण्याचा भाव असा की स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री जोग महाराजांची शिस्त गुरुवर्य उल्हास बाबांच्या आश्रयाने राहते. आणि या सर्व या सर्व श्री गुरूंच्या यथार्थ दर्शनातच स्वानंद सुखनिवासी सद्गुरु श्री जोग महाराजांचंच दर्शन आहे, या तिळमात्र शंका नाही. रामकृष्ण.